मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील संपूर्ण बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभावाची काय अपडेट होती, कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला आज काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. या ठिकाणी आवक फक्त चार क्विंटल तुरीची आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी. जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सात हजार एकशे पन्नास रुपये आणि आवक आलेली होती सहाशे एक क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती सेनगाव तूर लाल, आवक आलेली होती पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर शेवगाव भोदीगाव तूर पांढरी, आवक आलेली होती नऊ क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा, एकशे छत्तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला तूर लाल, आवक आलेली होती चारशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार सहाशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक आलेली होती तीनशे त्रेचाळीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे तूर लाल, आवक आलेली होती एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी पाच हजार एकशे नव्वद क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला तूर लाल, आवक आलेली होती सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती अठराशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती वरुड तूर लाल एकशे नव्वद क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल. मित्रांनो, या ठिकाणी तीनशे क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात स्थिरता, तर काही ठिकाणी काही ठिकाणी मित्रांनो पन्नास ते सत्तर रुपयांची तुरीच्या बाजारभावात घट बघायला आज मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला आज काय बाजारभाव मिळाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग पुढे पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.